आणि इकडे सगळ्यांचं खाऊन झालेलं ऑलरेडी. हा, आमचे चाचा नेहरू रेडी झालेले आहेत आणि चाललेत आता गाडीकडे. Coco, let's go.
दोन मिनिटं.
Happy engagement anniversary.
Thank you.
Hello everyone, so welcome back to our channel. आज आहे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि तुम्हा सर्वांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर ॲक्च्युली आजचा व्लॉग असणार आहे की आम्ही स्वातंत्र्य दिन कसा साजरा करतो. इवन आमच्या सोसायटीमध्ये पण स्वातंत्र्य दिन सेलिब्रेट करतात, तर तो कसा असतो हे तुम्हाला आज व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही शॉपिंगसाठी पण जाणार आहोत, कारण उद्या एक स्पेशल डे, तर त्या स्पेशल डेसाठी Shopping असणार आहे. तर व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा की हा स्पेशल डे काय आहे एक्झॅक्टली ते तुम्हाला समजेल. तर चला सुरुवात करूया आजच्या स्वातंत्र्य दिन स्पेशल व्लॉगला. सो जातो लवकर खाली, कारण वाजलेले आहेत ऑलमोस्ट आठ आणि चालू होईल स्वातंत्र्य दिनाचं सेलिब्रेशन. So let's go. हा आमच्या विवानचा झेंडा पण लावलेला आहे. ॲक्च्युली तो त्याच्यासाठी आणला होता, पण आता अजून तर काही उठलेला नाही आहे, सो मीच लावून घेतला. हो, सोसायटीमध्ये रेडी झालेलं आहे सगळं. तुम्ही बघू शकता कसे सेलिब्रेशन आणि कसे डेकोरेशन ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. आणि हे आमचे वकील साहेब, आमचे मित्र, त्यांनी आज काय व्हाईट घातलेलं नाही. काल आमचं ठरलेलं व्हाईट घालायचं, पण ते काय खाली आले नव्हते. सो पहिल्यांदाच ते व्लॉगमध्ये आहेत. हे आमचे मित्र परिवार, हे आहेत नवनाथ आमचे चेअरमॅन, हे वकील साहेब ऑलरेडी तुम्ही भेटलेले आहेत, अविनाश गुंजाळ आणि रुपेश. तर सगळे तयार झालेले आहेत आज. आणि थोडासा बॅकग्राऊंड नॉईज पण येत असेल, गाण्याचा आवाज येत आहेत थोडेसे. आणि हा छोटा रुपेशचा मुलगा, आमचा छोटा स्वातंत्र्य सैनिक.
एक गुपित गोष्ट सांगू का?
और ये हमारे वॉल्यूम साऊंड टेक्निशियन रामू. आणि इथे ध्वजारोहण चालू आहे. समोरून काढू का? हा, व्हिडिओच काढ.
ध्वजारोहण कंप्लीट झालेलं आहे अशा प्रकारे. आणि आमच्या बिल्डिंगमधले जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्याच हस्तेच हे केलेलं आहे. विधाता जय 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 जय.
भारत माता की. कर्मी भी यहाँ उपस्थित हैं, साथ ही हमारी महिलाएं, हमारे नौजवान लोग, बच्चे और सभी उपस्थित महानुभाव।
एक दिन होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति.
आणि इथे समोसा आणि वेफर्स याची योजना केलेली आहे याच्यासाठी. लहान मुलं पहिल्यांदा स्टार्ट केलेले आहेत सगळे. आणि हा प्रियांशला पण पाहिजे, प्रियांशने पण नंबर लावला पहिलं. आणि ज्या गोष्टीची आतुरतेने वाट वाट बघत होते ते चालू आहे. आणि इकडे सगळ्यांचं खाऊन झालेलं ऑलरेडी. हा, लहान मुलांची चित्रकला स्पर्धाचं आयोजन पण केलेलं आहे इथे कमिटीतर्फे. अशा प्रकारे सुंदर असा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे सोसायटीमध्ये. आणि जस्ट आता आम्ही मित्र मित्र पण चहा वगैरे पिऊन आलेलो. आणि आता काय प्लॅन होतो घरी जाऊन काय ना काहीतरी छोटासा प्लॅन असेलच. तर वकील साहेबांचा पण प्लॅन असेल, ते आमचे मार्गदर्शक आहेत, रोज रात्री असतात. <laughs> ठीक, तर चला भेटूया लवकर. सो जस्ट आलो आहे घरी स्वातंत्र्य दिन साजरा करून आणि केक्स पेस्ट्रीज आणलेले आहेत एकासाठी. आज आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे. सो let see तिची रिॲक्शन बघूया काय आहे.
हर्षाच्या ह्याच्याने आणलीस ते?
हे?
पाचशे ये.
बाबू आता उठलेला आहे आमचा, त्याची सकाळ आत्ता झाली आहे. जेव्हा असं फंक्शन्स असतात त्या दिवशी त्याचं लेट होते सकाळ.
हॅलो कर. हॅलो, असं कोण हॅलो करतो? अत्यंत सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त, बघू शकता तुम्ही. आणि विवो आमचं रेडी झालेला आहे आता. खूप लेट झाला रेडी, पण आता पूर्ण कुर्ता वगैरे घालून रेडी झाला. सो विवान पण रेडी झालेला आहे आता जाण्यासाठी, त्याचे न्यू सँडल घालून. ये कम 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 विवो ये. हो, आमचे चाचा नेहरू रेडी झालेले आहेत आणि चाललेत आता गाडीकडे. Coco, let's go. चाचा नेहरूंचे आमच्या न्यू सँडल्स पण आहेत. ये कम here. तो निघतच आहोत आणि विवो पण रेडी आहे. कधी गाडी स्टार्ट होते त्याची वाट बघत बसलाय. सो पोहोचलोय आम्ही इथे लोकेशनला. पिंपळे सौदागर म्हणून लोकेशन आहे. जे पिंपरी चिंचवडमध्ये राहतात पुण्यामध्ये त्यांना I guess माहीतच असेल. आम्ही पण ऍक्च्युली फर्स्ट टाइमच आलो इथे Shopping साठी. पण let's see आता कसे कपडे भेटतात वगैरे. एंट्री केलेली आहे आम्ही. Shopping छोटासा कॉम्प्लेक्स आहे तिथे. रेखाची Shopping चालू झालेली आहे इकडे. सो भरपूर ऑप्शन्स आहेत इथे, रेग्युलर वेअरचे, पार्टी वेअरचे, परत ऑफिस वेअरचे. तर नक्की व्हिजिट करा. आणि इथे लहान मुलांचे पण छोटे छोटे शॉप्स पण आहेत, तिथे टॉईज वगैरे पण भेटू शकतात. तर एकाच ठिकाणी भरपूर भेटून जाईल तुम्हाला. हो, बाहेर आलो आता जस्ट, कारण विवानचा आरडाओरडा एवढा जोरात चालू आहे की दुकानदार पण टेन्शन मध्ये आले. <laughs> त्याला बाहेर घेऊन आलो जस्ट. हे बघ. हम्म हम्म आणि आता ड्रेसेससाठी कोणता तरी ड्रेस चांगला एक बघते रे का भेटतोय का. आता एक जस्ट कुर्ता घेतलेला आहे आवडीचा.
कुर्ता नाही, ड्रेस आहे.
तेच ते ड्रेस काय असेल ते मला तर काय कळत नाही ते.
तेच नसतं ते, वेगळं ड्रेस.
तर जस्ट झालेलं आहे घेऊन. आणि तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि हे पी एन जीच्या बरोबर समोर. जर तुम्हाला कुर्ता किंवा ड्रेस पाहिजे असेल तर नक्की इथे व्हिजिट करा या शॉप.
त्या शिवार गार्डनच्या बाजूला. आणि चांगले डिस्काउंट पण देतात, डिस्काउंट्स वगैरे पण भेटून जातात. हो, भरपूर शॉप्स आहेत या लाईनमध्ये पूर्ण या रोडवरती. आणि बघू शकता ऑलमोस्ट एक दीड किलोमीटर शॉप्सच आहेत, सगळे Shopping रिलेटेडच आहेत. जर आम्ही ह्या रोडचा रेफरन्स आम्हाला मिलिंद आणि तेजस्विनीने दिला होता, जे रेखाचे फ्रेंड्स आहेत ते. आणि तुम्ही जर व्लॉग बघत असाल तर नक्की कमेंट करा आणि सांगा की अ, आठवते की नाही ही जागा. मी विवान आणि मी बसलो इथे आणि कारण अ, डोसा बनत आहे. विवानसाठी स्पॉन्ज डोसा घेतला आणि माझ्यासाठी सेजवान डोसा आहे ना विवान. विवानला लागली आहे भूक आणि आली आहे झोप पण, सो थोडासा खाईल तो आणि आम्ही गाडीमध्ये झोपून जाईल नेक्स्ट डेस्टिनेशन आहे ना कोको. येस.
हा निखिलचा शेजवान मसाला डोसा बनत आहे, त्याबरोबर हा विवानचा दोन्ही स्पॉन्ज डोसा. माझा उपवास असल्यामुळे मी काहीच नाही खाऊ शकत इथे.
बुके घेतोय रेखासाठी. हम्म, तिला माहित नाहीये, सो सरप्राईज देतो तिला आता. Happy engagement anniversary.
Thank you.
कसं वाटले सरप्राईज गिफ्ट?
मस्त, Very nice. Vivaan, roses आणले डॅडाने आपल्यासाठी.
विवानला पाणी प्यायचं. Vivaan is not interested at all.
Say thank you to Dada. Say thank you to Dada. Thank you to Dada.
तो आता निघालो आहोत घरी, कारण अ, विवानला आली आहे झोप एकदम जास्तच आणि मला वाटत नाही मॉलमध्ये तो थोडा वेळ पण राहील, पूर्ण वेळ अंगावरतीच राहील तो.
बस, थांब, ते दे माझ्याकडे दे. खाली काय टाकलं?
सो त्याला आम्ही घरी सोडतो आणि घरी सोडून आम्ही बाईक घेऊन मग परत आम्ही मॉलमध्ये जाईल Shopping साठी, जे पण राहिलेले आहे ते.
बस, थोडस थोडं पी. छान.
So let's go.
मग पी.
बाईक घेतलेली आहे आता, let's go with bike. पोहोचलेलो आहे आता मॉलमध्ये आणि आता बघूया.
आणि एव्हरी टाइम सारखं मला निखिल जबरदस्ती मॉलमध्ये घेऊन आलेला आहे, जे की मला कधी यायचं नसतं, because I love street shopping आणि अशी नॉर्मल Shopping, बट त्याला नेहमीच मॉलमध्ये घेऊन यायचं असतं आणि काही ना काही घेऊन द्यायचं असतं. सो मला घेऊन आलेलं आहे मॉल.
पण हे मनातलं नाहीये, <laughs> मनामध्ये वेगळं असतं.
नाही, मनात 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 नाही, बिलकुल नाही.
हे जस्ट पाठ करून बोललेली आहे ती, बाहेर गेलेलं आहे.
नो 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 नो.
मनामध्ये असतं की कधी घेऊन जातो आणि कधी घेऊन येतो ते. <laughs> ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया आता. तर बघतोय आउटलेट कोणता चांगला, जर भेटला काही छान तर आम्ही नक्कीच घेऊ इथे.
अजून फिरतेच आहे, काय भेटलं नाही अजून आणि वाटत नाही लवकर भेटेल पण. चार शॉप झालेले आहेत फिरून, पण अजून तर काय भेटलं नाहीये. तुम्हाला काय वाटतं, भेटेल की नाही भेटेल? मला तर वाटत नाही भेटेल.
<laughs> मला पण नाही वाटत भेटेल.
तिला तर कधीच वाटत नाही भेटेल म्हणून मॉलमध्ये. सो फायनली दीड तासाच्या Shopping नंतर एक ड्रेस आवडलेला आहे आणि तो पण ड्रेस आम्ही घेतलेला आहे फर्स्ट.
Shopping done.
तो ड्रेस बघू शकता. आणि आता निघतच आहोत घरी आणि विवान आता उठला असेल झोपून. So let's go. So first क्रायमध्ये आलेलो आहे विवानसाठी शूज घ्यायला. तर हे दोन शूज आवडलेले आहेत आम्हाला. कसे वाटतात सांगा तुम्ही पण. छान आहेत. नक्की कमेंट्समध्ये सांगा की शूज कसे वाटतात. टू इयर्ससाठी आहे. थोडेसे मोठेच घेतलेत कारण पाय त्यांचे लगेच मोठे होतात, साईज पायाची. सो बघूया आवडतात का ते.
Cold coffee.
So Durga कॅफेमध्ये आलेलो आम्ही. अं, आमच्या इथे नवीनच चौपाटी एक झालेली आहे. सो त्याच्या इथे जस्ट फर्स्ट टाइम आलेलो आहे. टेस्ट करतो आम्ही आता कॉफी कशी लागते.
Nice nice it is. Me actually ऐकलेलं, माझी फ्रेंड पण मला बोललेली की दुर्गा कॅफेची कोल्ड कॉफी छान लागते. पण येस, आज मी फर्स्ट टाइमच पिते, पण छान आहे, नाईस.
सो जस्ट पोहोचलो आता बिल्डिंगमध्ये, गाडी पण पार्क केली अं, आणि जातो घरी आता, कारण अं, विवान पण जस्ट आता उठलेला आहे आणि रेखा काहीतरी सामान आणण्यासाठी गेलेली आहे. आणि हा व्लॉग पण इथेच एंड करतो. तुम्हाला पण हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा, कारण आता येत्या दोन दिवसांमध्ये नवीन नवीन व्लॉग्स येणारच आहेत, कारण अं, एक स्पेशल डे आहे जसं मी पहिलं बोललो होतो सकाळी आज तुम्हाला. तर येस, स्टे ट्यून. आणि अं, जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर. तर भेटूया अशाच नवीन एका मजेशीर व्लॉगमध्ये उद्याच. Bye bye.